मुक्ताईनगर येथे गोळीबाराने हादरले. गोळीबार व जीवघेण्याचा चाकूने हल्ला, एक जण जखमी तर दोन किरकोळ जखमी.
बरोबर आहे. संभाजीनगर येथील वैद्यनाथ सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्यानंतर तिथल्या मेडिकल रिपोर्ट्समध्ये, CT स्कॅन्समध्ये एक फॉरेन ऑब्जेक्ट जखमी जो आहे आपला मंगेश खेवलकर याच्या शरीरात आढळून आल्याचं त्यांनी आम्हाला काल रात्री उशिरा सांगितलं. ते कन्फर्म झालं. मग त्याच्यानंतर त्याचं पहाटेपर्यंत आज 4-5 वाजेपर्यंत ऑपरेशन चाललं. त्याच्यामध्ये त्या ऑपरेशननंतर एक त्यांनी बुलेटचा पुढचा भाग जो असतो तर तो त्यांनी त्यातून त्याच्या शरीरातून ऑपरेट करून बाहेर काढला. त्यानंतर ही गोळी लागल्याची बाब कन्फर्म झाल्यानंतर आपण त्याप्रमाणे भारतीय न्याय संहितेचं कलम 311ची सदर गुन्ह्यात वाढ केलेली आहे. तसेच आर्म्स ॲक्टचं कलमांची सुद्धा संदर्भित जे आहेत त्यांची वाढ केलेली आहे आणि आरोपींचा शोध त्याप्रमाणे चालू आहे, तपास त्याच दिशेने चालू आहे.